तर आता सिग्नल लागलेला आहे, आम्ही थांबलो आहोत. तर इथे समोर तुम्हाला दाखवते वेगवेगळ्या कंट्रीचे फ्लॅग्स आहे आणि त्यामध्ये आपल्या भारताचा फ्लॅग आहे. बघा किती भारी वाटतं ना. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आज आहे शनिवार. काल व्हिडिओ आला नाही आणि काल सुट्टी घेतली होती. मला असं वाटतं 15-20 दिवसामध्ये एखादी सुट्टी तरी असली पाहिजे. आणि काल रात्री आम्ही ठरवत होतो कुठेतरी जायचं. तुम्हाला माहिती आहे परिबेलाला सुट्ट्या लागला, परिबेलाला जेव्हा सुट्ट्या लागतात तर आम्ही कुठे ना कुठे जाण्याचा प्लॅन करत असतो. पण आम्हाला कुठे असं फ्लाईटने वगैरे असं कुठं जायचं नव्हतं. तर म्हटलं कुठे वेगळ्या कंट्रीमध्येच जाऊया, पण मग बाय कार जाता येईल असं आम्ही ठरवत होतो. तर आम्ही विचार केला चला जाऊया नेदरलँड्सला. आणि तुम्हाला माहिती आहे नेदरलँड्स खूप सुंदर कंट्री आहे आणि 3 दिवसासाठी आम्ही तिथे जाणार आहोत. आणि म्हटलं चला थोडंसं रिलॅक्स, आणि आता क्रिसमस वाईब आहे, विंटर वाईब आहे, तर थोडंफार मी तुम्हाला दाखवण्याचा नक्की प्रयत्न करेल. आणि काल रात्रीच म्हणजे फ्रायडेलाच आम्ही सर्व गोष्टी ठरवल्या, हॉटेलचं बुकिंग वगैरे झालं आणि कुठे कुठे फिरायला जायचं ते आमचं ठरलं आणि आज आम्ही निघालो. काल रात्रीच मग थोडंफार आहे ना बॅग वगैरे भरले, 3 दिवसासाठी जेवढे कपडे लागतात तेवढे घेतले आणि आता रेडी झालेलो आहोत. सॅटर्डे, संडे आणि मंडे असे 3 दिवस आम्ही तिथे असणार आहोत. आता वाजलेले आहेत 10 आणि परिबेलाला 15 दिवसासाठी सुट्ट्या लागलेल्या आहे क्रिसमसच्या. दोघी छान तयार झालेल्या आहे. पहिला इथे ना अशी. <laughs> तर आम्ही चौघही रेडी झालेलो आहोत आणि कारने जाणार आहोत. जायला आपल्याला 4-4.5 तास तिथे लागणार आहे. आणि हे या 3 दिवसामध्ये छान छान व्हिडिओज मी नक्की तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेल. तर चला आता निघायचं आपण.
चला, let's go.
Let's go. बरोबर 10 वाजून 5 मिनिटं झालेले आहेत आणि पाऊस खूप येत आहे. कालपासून कंटिन्यू पाऊस आणि नेदरलँड्सला सुद्धा पाऊस आहे, दाखवत आहे. पण आम्ही म्हटलं चला आत्ताच जाऊन येऊ, नंतर बघू. आणि नंतर मग क्रिसमस पण आहे आणि आत्ता क्रिसमसच्या अगोदर गेलो ना तर मग ते आपल्याला क्रिसमसचं सगळ्या गोष्टी बघायला मिळतील. म्हणजे ॲक्च्युअलमध्ये ते खूप सुंदर आहे, तिथे बघण्यासारखं आहे. पण नंतर गेलो तर मग आपल्याला हे बघता पण येणार नाही, सगळं ते निघून जाईल सगळं ते म्हणजे जे स्टॉल्स वगैरे किंवा खूप सुंदर सुंदर गोष्टी आहे बघण्यासारख्या. तर हे सगळं लाइटिंग वगैरे आणि बाकीच्या गोष्टी भरपूर आहे.
लाइटिंग वगैरे पण खूप छान.
आणि या अगोदर दाखवलं नव्हतं त्या गोष्टी आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करू. सर्वात अगोदर आपण 2022ला गेलो होतो नेदरलँड्सला, तिथल्या सगळ्या गोष्टी आम्ही कव्हर केल्या होत्या. ॲनिव्हर्सरी स्पेशली आम्ही तिथे सेलिब्रेट करण्यासाठी गेलो होतो नेदरलँड्सला. त्यानंतर माझ्या फ्रेंडसोबत मी नेदरलँड्सला गेले होते, पण मग तिथे तुम्हाला नॉर्मल गोष्टी दाखवल्या आमचं म्हणजे ट्रॅव्हल वगैरे. पण आत्ता आम्ही जात आहोत 2.5 वर्षानंतर, म्हणजे या एप्रिलमध्ये ॲक्च्युली त्याला म्हणजे नेक्स्ट 2025 एप्रिल तेव्हा 3 वर्ष होतील आपण गेलो होतो, पण आता अडीच 2.75 वर्ष
आपण एकदा नेदरलँड ॲम्स्टरडॅमवरनं फ्लाय सुद्धा केलं इंडियाला.
फ्लाय पण केलं होतं, पण ॲक्च्युली मध्ये असं फिरायला वगैरे ना, तर असं 2.75 वर्षानंतर परत हो आणि हो <laughs> तर 2.75 वर्षानंतर परत चाललो आहोत.
हां, म्हणजे आता आपले हे तुझा फोर्थ टाइम आहे, माझा थर्ड टाइम, आमचा थर्ड टाइम.
तर नेहमीसारखं भारी वाटतं जेव्हा आपण फिरायला जातो तेव्हा, हो ना. आणि परिबेला नेहमीसारखी एक्सायटेड. आपण बेल्जियम थ्रू जाणार आहोत नेदरलँड्सला आणि बेल्जियम बॉर्डर आता लागणारच आहे, तुम्हाला दाखवते मी.
हो, हे जे विंड मिल्स आहेत तिथले, हे बेल्जियमचेच.
हो, बेल्जियमचे बघा, बेल्जियम. आता आपण बॉर्डर क्रॉस केलेली आहे बेल्जियमची आणि आता आपण आहोत बेल्जियम मध्ये आणि अर्धा तासात आपण बॉर्डर क्रॉस केली, राईट?
हो, आपल्या घराजवळच आहे, म्हणजे तसंही लक्झमबर्गच्या जवळ आहे सगळं काही.
हो हो. एका ठिकाणी आम्ही थांबलो आहोत आता गाडी चार्ज करण्यासाठी आणि आता आम्ही बेल्जियममध्येच आहोत. 2 तास लागतील आम्हाला नेदरलँड्सला पोहोचायला, पण आता पाऊस थांबलेला आहे आणि जास्त अशी खूप जास्त थंडी नाहीये. आणि मी या अगोदर पण म्हटलं होतं संध्याकाळी जास्त थंडी वाजते, तर अर्धा तासात चार्जिंग होऊन जाणार फुल. आणि परिबेला बसलेले आहे आणि मी फ्रुट्स पण सोबत घेऊन आले होते. आम्ही ब्रेकफास्ट करून निघालो आणि भरपूर फ्रुट्स आणले होते त्या दिवशी, तुम्ही बघितलं तर म्हटलं चला ट्रॅव्हलमध्ये यूज होईल. आणि आम्ही जेवणासाठी सुद्धा थांबणार आहोत, पण ते हा कॉफी शॉप नाही, आम्हाला असं वाटलं इथे आम्ही कॉफी घेऊ, पण म्हटलं ठीक आहे पुढे गेल्यानंतर आपण जाऊ, म्हणजे कॉफी वगैरे घेऊ.
पण कॉफी शॉप नाही आहे ते.
आणि जेवणासाठी सुद्धा आम्ही थांबणार आहोत, पण ते नेदरलँड्समध्ये थांबणार आहोत, कारण की नेदरलँड्समध्ये खूप इंडियन रेस्टॉरंट आहे आणि शोधून सुद्धा ठेवलेले आहे कोणत्या रेस्टॉरंटमध्ये जायचं आणि तिथे छान आम्ही जेवण करणार आहोत. आणि संध्याकाळी पण आम्ही वेगळ्या ठिकाणी जाणार आहोत, ते तसं तुम्हाला ब्लॉगमध्ये बघायला मिळणार, पण एकदम भारी वाटतं. गाडी चार्ज झालेली आहे आणि आता आम्ही निघालो आणि आम्हाला पुढे थांबून कॉफी घ्यायची आहे. ॲक्च्युली आम्ही इथे गाडी चार्ज करत होतो ना, आम्हाला वाटलं कॉफी वगैरे असेल, पण असं थोडंसं जंगलच आहे तिथे, असं चार्जिंग स्टेशन त्यांनी करून ठेवलं होतं. पण काय हरकत नाही, पुढे असेलच कॉफी, म्हणजे कॉफी शॉप असेलच, तिथूनच घेऊ आम्ही. आणि परिबेला तर थोडा वेळ झोपून जाणार आहे, तर 2 तास आहे, 1 तास तरी ते दोघे झोपल्या तरी पण त्यांना बरं वाटणार. आता नेदरलँड्स लागलेला आहे. येस, सो आता आपण फायनली नेदरलँड्समध्ये आहोत. जेव्हा नेदरलँड्समध्ये आपण एंटर करतो तर तिथले घर, तिथली वाईब एकदम वेगळीच असते. तर आता ते हळूहळू तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आणि हे सगळं मी तुम्हाला दाखवेन. तसं तुम्हाला नदी दाखवते मी, मोठी नदी आहे आणि तो ब्रिज पण तुम्हाला दिसत असेल. तर आता सिग्नल लागलेला आहे, आम्ही थांबलो आहोत. तर इथे समोर तुम्हाला दाखवते वेगवेगळ्या कंट्रीचे फ्लॅग्स आहे आणि त्यामध्ये आपल्या भारताचा फ्लॅग आहे. बघा किती भारी वाटतं ना हे बघा.
पण हा जो स्ट्रीट आहे पूर्ण तिथपर्यंत सगळ्या ठिकाणी फ्लॅग्स आहेत वेगवेगळ्या कंट्रीजचे.
हो हो ना, पूर्ण म्हणजे पूर्ण वर्ल्डचे ऍक्च्युली फ्लॅग्स आहे, पण समोरच बघा ना आपला भारताचा फ्लॅग किती भारी. आम्ही गाडी पार्क केली आणि आता आम्ही चाललो आहोत जेवण करायला. 3:30 झालेले आहेत आणि बघा हलकासा अंधार पण दिसत असेल तुम्हाला. आणि आम्ही आहोत आता देन हाग या एरियामध्ये आणि इथे भरपूर शॉप्स आहे, भरपूर हो.
पण बरं पाऊस थांबला आता. इकडे क्रॉस करू
आणि लक्झमबर्ग म्हणते, सॉरी,
परी.
बेला थोडी झोपेत आहे त्यामुळे तिला उचलून घेतलं. आणि नेदरलँड्समध्ये एक गोष्ट खूप चांगली आहे की संडेच्या दिवशी सुद्धा शॉप्स ओपन राहतात.
तर पण आज सॅटर्डे, <laughs> नाही तर परत काही लोक कन्फ्युज होतात सॅटर्डे संडे.
हो, पण आज सॅटर्डे आहे, आज नाही नाही, आज सॅटर्डे आहे आणि उद्या संडे आहे ना, तर सगळे शॉप्स ओपन राहतात. हे बघा आता क्रिसमस वाईब आहे, तर खूप भारी वाटतं ऍक्च्युली फिरायला. आणि थंडी आहे त्यामुळे मग कॅप वगैरे घालून घेतलं मी. इथून राईटला जायचंय का
हा परीकडे आहे ना,
परी? स्ट्रेट आहे ना? हा, इथूनच पुढून पुढून स्ट्रेट आहे. आम्ही इंडियन रेस्टॉरंटमध्ये आलो आहोत आणि हे टिपिकल साऊथ इंडियन रेस्टॉरंट आहे आणि साऊथ इंडियन फूड सुद्धा मागवलेलं आहे. परिबेलासाठी त्यांचं वेगळं आणि then हा मेन आहे ना एरिया, तिथंच आहे ना हे. आणि यायला आम्हाला खूप उशीर झाला बाहेर.
सेंटरमध्येच आहे.
हो, सेंटरमध्येच आहे आणि यायला उशीर झाला आणि बाहेर अंधार दिसत असेल तुम्हाला. गणपती बाप्पाची सुंदर मूर्ती आहे समोर.
तिकडे परी ठेव तुझं हे बंद करते.
परीची फेवरेट चिली पनीर मागवलेली आहे. आणि हो ना,
स्मेल तर एकदम सेम इंडियन स्टाईल आहे.
मला नाही आवडत ते.
तुझं स्पेशल मागवलेलं आहे, तुला जे आवडतं ते. अरे हॅपी. परीला पनीर ग्रेव्हीपेक्षा पनीर चिली परीला खूप आवडते, हो ना बाबू? गरम आहे हा, हळू. आज मनोज तर एकदम खुश.
येस.
साऊथ इंडियन थाळी मागवलेली आहे स्पेशल.
कशी थाळी खूप काही त्याच्यामध्ये.
हो, स्पेशल थाळी मागव.
मम्मा,
बेलाचा फेवरेट पापड. आणि इथे दोघींचं चाललंय. आज त्यांच्यासाठी पनीर फ्राईड राईस सुद्धा मागवलेला आहे.
छोटस देतो
हो,
काय देऊ छोटंसं?
ते पापड.
हा ते सांबर आहे आणि राईस, डाळ राईस पण
सांबर, रसम.
सगळं सेम.
आहे, भाज्या पण आहे, 2-3 भाज्या वेगवेगळ्या. भारी. ॲक्च्युली हा पनीर फ्राईड राईस एक नंबर आहे, खरंच भारी आहे ना. आणि तुमची थाळी कशी भारी एकदम ना.
Same पनीर फ्राईड राईस सेम इंडियासारखा, म्हणजे ते स्मोकनेस वगैरे एकदम सेम.
आणि पनीर चिली पण सेम.
पनीर चिली पण खूप भारी होती आणि माझी थाळी पण खूप छान आहे.
हो ना.
त्यांनी पण एकच पराठा दिला, तर मी आणखी दोन ऑर्डर दिली आहेत, तर वेट करतोय.
हो हो
एका पराठ्यामध्ये तेवढं काही संपणार नाही.
हो ना. ॲक्च्युली फूड वॉज अमेझिंग. आणि आता हलका हलका पाऊस पण येतोय, पण भारी वाटतंय. खूप भूक लागली होती आम्हा सर्वांना. आणि आज जास्त ट्रॅफिक सुद्धा होती, खूप ट्रॅफिक होती, कारण की मध्ये मध्ये पाऊस सुद्धा येत होता. सॅटर्डे असल्यामुळे ट्रॅफिक असते. आणि नॉर्मल 4-4.5 तास तरी लागतं, पण आम्हाला 5.5 तास लागले. आणि मध्ये आम्ही थांबलो सुद्धा होतो कॉफी घ्यायला, त्याच्यानंतर मग गाडी चार्ज करायला. त्यामुळे ते इथून जाणार आहोत आता आम्ही हॉटेलला. मग आम्ही कोणत्या हॉटेलला थांबलो आहोत ते मी तुम्हाला थोडं दाखवेन. आणि भारी वाटतं, एकदम मस्त वाटते. नेदरलँडच्या छोट्या छोट्या गल्ल्यांमध्ये फिरायला भारी वाटतं एकदम. त्याच्यामध्ये असं क्रिसमस सीझन असला ना तर एकदम मस्त वाटतं. हॉटेलजवळ आम्ही पोचलो आहोत. चला आता आम्ही चेक इन करतो हॉटेलमध्ये. चल बाबा. वा, क्रिसमस ट्री. चल बाबा. आम्ही चेक इन केलं जस्ट हॉटेलमध्ये आणि आमचे जे जॅकेट्स आहेत ते आम्ही ते लावले.
मम्मा, आपण हे सेमच आहे आपले.
हो, तर जॅकेट्स वगैरे लावून दिलेले आहे इथे आणि शूज वगैरे ठेवण्यासाठी आहे स्पेस. आणि इथे सुद्धा आहे प्रेस आहे आणि टेबल सुद्धा आहे इथे.
इथे सुद्धा कपडे वगैरे ठेवण्यासाठी स्पेस आहे. आणि ते कॉफी वगैरे आहे, कॉफी प्यायची असेल तर मग इथे केटलसुद्धा दिलेले आहे त्यांनी. कॉफीसुद्धा जर घ्यायची असेल तर घेऊ शकतो. आणि तर इथे छोटासा फ्रीजसुद्धा आहे. आणि इथे जर तुमचे काय ज्वेलरी वगैरे असेल तर ते सुद्धा इथे ठेवू शकता तुम्ही. आणि इथे बाकीचे काही एक्स्ट्रा काय बॅग्स वगैरे दिसत आहे मला.
काय कसलं त्या.
हो ना. आणि इथे वॉशरूम आहे,
नको हात लावू.
वॉशरूम आहे. आणि हा या साईडला शावर एरिया सुद्धा आहे. भरपूर आहे स्पेस. आणि त्यानंतर इथे आहे बेड. आता आम्ही 4 जण आहोत, तर इथे 4 बेड्स आहे बघा, 2 बेड्स वगैरे बघा असं इथे त्यांनी अरेंज केलेलं आहे आता 4 लोकांसाठी.
त्याने एक्स्ट्रा बेड ठेवले होते.
आणि इथे टेबल वगैरे आहे, लॅम्प, आणि इथे टीव्ही सुद्धा आहे.
टीव्ही
परी बेला तेच म्हणते, मम्मा हा रिमोट आपल्या घरी जसा रिमोट असतो सेम रिमोटच आहे बघा.
दाखव दाखव.
हे बघ,
मग माझ्यासाठी परफेक्ट राहणार. मग मला काय टेन्शन पण नाही राहणार, टेन्शन पण नाही राहणार मला.
युट्यूब वगैरे तुम्ही बघा. आणि परीने बुक्स पण घेऊन आले, हे बघा 2 बुक्स घेऊन आले रीड कर.
दोन बुक्स.
तुम्हाला माहिती आहे तिला रीडिंग करायला लागतेच. हे बघा ही पण मॅडम बसले. आणि एक महत्वाची गोष्ट म्हणजे इथे बघा एक विंडो, म्हणजे ही विंडो आहे आणि इथून तुम्हाला पूर्ण सिटी बघायला मिळते बघा.
हो, आपण आहेत 9th फ्लोअरवरती आणि ह्या हॉटेलला आहेत 12 फ्लोअर्स.
हो हो, 12 फ्लोअर्सला आहे आणि 9th फ्लोअरवर आम्ही हे हॉटेल घेतले, म्हणजे हा रूम घेतलेला आहे.
तर 9th फ्लोअरवरती आहे.
आणि पाऊस आता जबरदस्त येतोय.
हो, तर आता आपण थोडा आराम करू.
हो, थोडासा आराम करणार आहोत. स्पेशली मनोजला गरज आहे, 1 तास त्यांना म्हणते आराम करायला, कारण की 5.5 तास ड्राईव्ह करून मग जेवण करा. ॲक्च्युली जेवण केल्याच्या नंतर एनर्जी आली आम्हाला.
ऑफकोर्स.
आणि ऑफकोर्स तर आता थोडा आम्ही आराम करू, फ्रेश होऊ आणि मग नंतर निघू, पण त्या अगोदर थोडा आराम करणार आहोत. तर असा आहे आमचा हॉटेलचा रूम.
छान आहे.
हे बघा या बेला मॅडमचं उड्या मारणं चाललंय, दोघींची मस्ती चालली आहे. <laughs>
ये.
मनोज गेले आहेत गाडी पार्क करायला आणि हॉटेलची जी पार्किंग आहे तर तिथेच गाडी पार्क करणार आहे. पण एक गोष्ट आहे, नेदरलँड्समध्ये ॲक्च्युली पार्किंगचे खूप जास्त चार्जेस लागतात. एका दिवसाचे हे 25-25 युरोज लागतात. तर नेदरलँड्समध्ये ते चार्जेस जास्त आहे. आणि बाकी एवढे काही आम्ही तिथे पण चार्जेस आहे. आणि स्वित्झर्लंडला ॲक्च्युली एवढं आठवत नाही, स्वित्झर्लंडला कसं असेल मोस्टली ना पार्किंग असते गाडी पार्क करायला, पण नेदरलँड्समध्ये ॲक्च्युली पार्किंगचे खूप जास्त प्रॉब्लेम्स आहे. आणि पार्किंग एरियामध्ये जर पार्किंग स्पेस आहे ना, तिथे जेव्हा तुम्ही लावतात ना गाडी तर 25-25 युरो चार्जेस आहे.
कसं काय चालू झालं?
आणि आम्ही थांबलो आहोत आता, मनोजचीच वाट बघतोय, ते आल्याच्यानंतर आराम करते, त्यानंतर आम्ही थोड्या वेळात निघू. जेवण तर आम्ही केलेलं आहे आणि संध्याकाळी अजून दुसऱ्या ठिकाणी जाऊ. काय असं आम्हाला ना चाट वगैरेच खाण्याची अशी खूप इच्छा आहे, तर ते खाण्याचा विचार आहे. तर बघूया बुकिंग मला सांगितलं रिझर्वेशन करून घेऊ आपण, किंवा मीच चेक करते आणि मीच रिझर्वेशन करून टाकते, पण कन्फर्म करते कोणत्या रेस्टॉरंटमध्ये जायचं आहे. एकदा रेस्टॉरंट कन्फर्म झालं का मग कसं कन्फर्म करता येईल मला, रिझर्वेशन करता येईल. आणि परिबेलाची काय झोप झालेली नाही आहे, नाही तर नॉर्मली ते झोपताच गाडीमध्ये, पण फक्त अर्धा तास त्यांची झोप झाली. आणि हे बघा, ती म्हणते मी तिथे झोपते.
मी ते झोपते. नाही, तिथे झोपते.
हो ना, तर आम्ही रेस्ट करतो आता आणि थोड्या वेळानंतर निघतो आणि तेव्हा बोलते तुमच्यासोबत. थोडा आराम करून आम्ही फ्रेश झालो आणि पूर्ण पॅक झालेलो आहोत. आता गाडीमध्ये कॅप आहे, परीला कॅप आणि बेलाला ग्लोव्स घालणार आहोत आणि आम्ही जाणार आहोत आता ॲम्स्टरडॅम मेन सिटी सेंटर आहे ना तिथे. आणि तिथे मस्त आम्ही फिरू. वारा आहे, पाऊस थांबलेला आहे, तर म्हटलं चला. आणि इथले जे शॉप्स आहे रात्री 10-11 वाजेपर्यंत ओपन असतात. आम्ही पोहोचलो आहोत इथे आणि या रस्त्यावर आम्ही फिरत आहोत आणि आम्ही आलो आहोत आता इथे डिनरला, कारण की आजचा जो दिवस आहे प्रवासाचा दिवस होता, म्हणजे दमल्यासारखं पण झालेलं आहे आणि परिबेलाची छान झोप झाली. तर आता म्हटलं चला जाऊया आणि एक मिनिटाच्या अंतरावरच आहे, तर आम्ही तिथं पोहोचतोय. तर कुठे चाललो आहोत ते तुम्हाला मी सांगेन तसं. आणि इथे नेदरलँड्सला खूप सुंदर सुंदर क्रिसमस मार्केट असतं. त्यासोबतच आम्ही उद्या ना खूप इंटरेस्टिंग गोष्ट करणार आहे, म्हणजे उद्या आम्ही 2 ॲक्टिव्हिटीज करणार आहोत परिबेलासाठी स्पेशली. आणि त्यांना सुट्ट्या लागलेल्या आहे तर ऑब्व्हियस आहे त्यांच्यासाठी काहीतरी छान प्लॅन केलं पाहिजे. तर हे बघा ट्रॅम बघा इथली, पण या ट्रॅम थोड्या जुन्या आहे ना, आपल्या लक्झमबर्गमध्ये कसं थोड्याशा अशा नवीन अशा दिसतात ना.
हो. हो, पण इथे पहिले खूप वर्षापासून ट्रॅम्स आहेत.
हो,
लक्झमबर्गमध्ये आता रिसेंटली सुरू झाले आहेत, काहीतरी 4-5 वर्ष आले वाटतं ते.
4-5 वर्षापूर्वी. आणि तुम्हाला माहिती आहे लक्झमबर्गमध्ये जे ट्रान्सपोर्ट आहे ते पूर्णपणे फ्री आहे.
इथे नाहीये.
हा, तिथे म्हणजे ऍटलिस्ट तिथे असं तिकीट वगैरे काढायची गरज नाही एकदम.
आपण इथून ना एक छोटा करायला बघायचा का?
हो, करणार बघ इथे किती सुंदर दिसते बघा, सगळीकडे लाईट्स आहे. परिबेला किती सुंदर दिसते,
परी आपल्याकडे जे पझल आहे ना, तर ते बघ इथेच असा फोटो काढलेला त्याचा. तिथे एक सायकल, दोन सायकल्स ठेवलेल्या होत्या.
किती सुंदर दिसते. ते कनलला पण आता त्यांनी लाइटिंग लावलेलं आहे ऍक्च्युली.
तर मी जवळ जाऊन दाखवतो. बघ परी, असं सायकल्स होत्या तिथे फोटोमध्ये ना.
हो,
इथे एकदम अंधार दिसतोय, पण
आपण राईड पण केली होती, बोट राईड परी 3 years ago. <laughs> हा माहिती एवढा अंधार दिसतंय का नाही?
इथे एक बोट पण पण बघा, हे तुम्हाला हा नाईटचा व्ह्यू बघा, इथून किती सुंदर दिसतोय. मी थोडं पुढे घेऊन जातो.
हो, क्रूज राईड चालू आहे.
राईट आहे.
तर हे आजूबाजूला घरं आहेत, अपार्टमेंट्स आहेत.
हा, आणि तुम्हाला माहिती आहे सगळ्यात जास्त जे सायकल चालवत असतील तर Netherlands मध्ये सायकल चालवतात.
खूप सायकल्स आहेत इथे.
खूप सायकल्स आहे. मला असं वाटतं काही लोक ऑफिसमध्ये जात असतील तर तेव्हा पण सायकल घेऊन जातात आणि कॉलेजला मुलं मुली जात असतील तरी सायकल्स घेऊन जातात.
आपल्याला त्या साईडला जायचं आहे परत.
आम्हाला त्या साईडला जायचं, आम्ही या साईडला आलो तुम्हाला दाखवण्यासाठी. आम्ही आलो आहोत आता कैलाश पर्वत या रेस्टॉरंटमध्ये. तर आज आम्ही मस्त चाट खाणार आहोत. इथे मागवलेले आहेत आम्ही वडापाव आणि इथे मागवलेले आहे पाणीपुरी आणि अजून आम्ही नूडल्स आणि बाकीच्या गोष्टी सुद्धा मागवलेल्या आहेत. हे बघा, आणि तुम्ही बघू शकता इथे तिखट पाणी किती युनिक भांड्यामध्ये आलेलं आहे. बघा, एकदम छोटंसं तिखट पाणी आहे आणि हे बघा गोड पाणी आहे आणि हे पाणीपुरी. इतकं छान प्रेझेंटेशन इतकं मस्त आहे. आणि वडापाव सुद्धा, परीचे हे वडापाव. परी हे घे बाबू तुझा बर्थडे कोणाचा तरी.
बेला, क्लॅप कर.
हे बघा भांड बघ किती भारी. मनोजला बनवून देते, परी ते वडापाव खाते. हे बाबू, हे बघ बेला, वाव, हो ना? हे घे, हे घ्या. इतकं सही आहे ना, एक नंबर आहे. आणि हे ट्रिपल शेजवान राईस आहे. चाट इतकं मस्त होतं ना. आणि 2-3 दिवसासाठी आम्ही डाएट विसरलेलो आहोत, कारण की असा चाट लक्झमबर्गला अजिबात मिळत नाही. इवन असं फूड जे दुपारी आम्ही खाल्लं ते लक्झमबर्गला मिळत नाही. मग आता आलोच आहोत तर सगळं आम्ही फूड ट्राय करतोय. पाणीपुरी इतकी भारी होती, म्हणजे आपल्या भारतामध्ये मिळते अगदी तशीच. वडापाव एकदम भारी होता. त्यानंतर आम्ही ट्रिपल शेजवान राईस मागवलं होतं, ते पण इतकं भारी होतं. परिबेलाने ते एकदम आवडीने खाल्लं आणि एकदम फुल झालेलं आहे आता. आणि आम्ही जिथे आता गाडी पार्क केली होती तिथे चाललो आहोत. आता तिथे आम्हाला पोचायला 30 ते 35 मिनिटं लागणार. आणि हा आजचा जो दिवस आहे ना हा एकदम नॉर्मल आहे. म्हणजे आम्ही ट्रॅव्हलिंग केलं, फूड ट्राय केलं, थोडंसं इथे राऊंड मारलं आणि परत मग डिनर करायला गेलो होतो. उद्या ॲक्च्युअलमध्ये खूप सुंदर सुंदर व्हिडिओ येतील. आणि हे जे शॉप आहे स्पेशली कलर्सचं शॉप आहे, वेगवेगळे कलर्स आहे इथे. आणि परिबेलाला पण क्रिसमसचं गिफ्ट द्यायचं आहे आम्हाला, तर हां बघूया आता. इथे वेगवेगळे शॉप्स आहे, पण आता काही शॉप्स आहे ते बंद झालेले आहे, काही शॉप्स आहे ते ओपन आहे. इवन काही काही शॉप्स आहे ना 10-11 वाजेपर्यंत चालू असतात. आणि या जेवढ्या पण बिल्डिंग्स आहे तुम्हाला दाखवते, इथल्या सगळे अपार्टमेंट्स आहे तुम्हाला दाखवते मी. या जेवढ्या पण बिल्डिंग्स दिसत आहेत तुम्हाला, हे सगळे अपार्टमेंट्स आहे. आणि काही ठिकाणी म्हणजे हा जो एरिया आहे इथे भरपूर इंडियन्स राहतात. ट्रॅम बघा. आणि ते बघा किती सायकल्स आहे, सगळ्यांनी पार्क केलेले आहेत ना. सगळे लोक सायकल चालवत आहे, सगळे लोक. आणि एकदम जुन्या बिल्डिंग्स आहे या, 100 वर्षापेक्षा पण जुन्या. हा ना, 100 वर्षापेक्षा पण जास्त असतील ना.
कुठलं ते म्युझियम आहे समोर. आणि इथून बघा, हे इथून तुम्ही कनाल क्रूज राईड करू शकतात. समोरच आहे.
क्रूज राईड इथे.
तरी बऱ्यापैकी गर्दी, ह्या साईडला थोडी गर्दी आहे.
हा बघ, सगळे सायकल्सवर आहेत. समोर बघा किती सुंदर लाइटिंग्स दिसत आहे. आम्ही मगाशीच आलो आणि पूर्ण लाईट्स ऑफ केलेले आहे. ही एक चालू ठेवलेली आहे, मला व्हिडिओ एंड करायचा आहे म्हणून. आणि परिबेला दोन्ही झोपलेले आहेत. आणि असा होता हा आजचा व्हिडिओ. थोडासा प्रवास दाखवला तुम्हाला आणि आम्ही मस्त फूड एन्जॉय केलं ते सुद्धा तुम्हाला दाखवलेलं आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.